शहीद संजय राजपूत यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम 16 फेब्रुवारी रोजी अत्यंत शोकाकुल वातावरणात पार पडला. तेव्हापासूनच त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन देण्यासाठी मित्रमंडळी, नातेवाईक व विविध राजकीय पक्षांचे नेते व मंत्रीगण यांची रीघ लागली आहे. त्यांचे कुटुंबीय दुःख सागरात बुडाले आहे, मात्र त्यांचे सांत्वन जो तो आपल्या परीने करण्याचा प्रयत्न करीत आहे. नुकतेच शिवसेना महाराष्ट्राचे सहकार मंत्री गुलाबराव पाटील, महसूल मंत्री संजय राठोड व माजी कृषी व महसूल मंत्री एकनाथराव खडसे, पालकमंत्री मदन येरवार व आमदार चैनसुख संचेती यांनी शहीद संजय राजपूत यांच्या राहत्या घरी त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली व श्रद्धांजली वाहून शहीद स्मारक शहीदाचे अंत्यसंस्कार जेथे झाले त्या जागेवरच व्हावे या नागरिकांच्या मागणीला पाठिंबा दिला.
आमदार साहेबांची, चैनूभाऊंची आणि जनतेची इच्छा मला इथे आल्यावर कळली. खरं म्हणजे हे ग्राउंड नगर परिषदचं आहे की नाही आहे, नगर परिषदनी सरकारच्या लीजनी नगर परिषदला मिळाला आहे का नगर परिषदनी ॲक्विजिशन केलेलं आहे, ती प्रोसेस पूर्ण झाली का? कारण एखादा शब्द दिला आणि पूर्ण नाही झाला तरी ते चांगलं नसतं. त्यामुळे त्या कागदपत्राची पूर्ण पूर्तता करून रीतसर प्रस्ताव पाठवला तर 100% हे स्मारक इथे होण्यास मी सरकार सदैव मदत करेल.
तसेच हे स्मारक होण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याबाबत आश्वासन दिले, जेणेकरून तरुणांना याचा अभिमान वाटून शहीद चिरस्मरणात राहावे व त्यांची प्रेरणा घेऊन देशभक्त व सैनिक निर्माण होतील. प्रस्तावित जागेवर अंत्यसंस्कार झाल्याने ही जागा स्मारकाच्या दृष्टीने विशेष महत्त्व प्राप्त करून देत आहे. 86 आर असलेल्या या जागेत स्मारकाचे सुशोभीकरण व आजी माजी सैनिकांना तसेच वृद्धांना विश्रामासाठी व मुलांना सैन्य भरतीच्या सरावासाठी अत्यंत सोयीस्कर असल्यामुळे या सर्व बाबी लक्षात घेता शहीद स्मारक याच जागी होण्याबाबत कुटुंबियांची व नागरिकांची विशेष मागणी आहे.
या ठिकाणी वीर जवानाच्या घरी आल्यानंतर लोकांची आणि घरच्यांची भेट झाली आणि मलकापूरवासियांचे आणि महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेची एक मानसिकता आहे की ज्या ठिकाणी त्यांचं अंत्यविधी करण्यात आला त्याच ठिकाणी त्यांचं स्मारक व्हावं. महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी या नात्यानं माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगून आणि आदरणीय उद्धव साहेबांना सांगून या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं राहील अशी मी मलकापूरवासियांना या ठिकाणी शब्द देतो. देशभक्तीकरता ज्या माणसाने आपले प्राण दिलेले आहे खरंच त्यांना मी नतमस्तक होतो. भारतवासीय या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
मात्र नगर परिषदेने या जागी कमर्शियल कॉम्प्लेक्स बनवून करोडो रुपयांची उलाढाल होणारा कारभार लक्षात घेता शहीद स्मारक हे हुतात्मा स्मारक असल्याचे जागेत व्हावे यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. तसे पाहिल्यास शहीद कुटुंबियाकडून घराजवळील जागेवर स्मारक व्हावे याला विरोध नाही, फक्त स्मारक कोठेही झाल्यास संमती आहे. मात्र याबरोबरच स्मारक डोळ्यासमोर असल्याने वृद्ध आईच्या मनाला समाधान राहील अशा भावनाही कुटुंबियांनी पालकमंत्र्यांसमोर बोलून दाखवल्या. तसेच कुटुंबियांकडून व परिसरातील नागरिकांकडून विशेष निगराणीतही स्मारक राहील. काही वर्तमानपत्रात शहीद स्मारक हे हुतात्मा स्मारकात होणार असल्याच्या बातम्या झळकल्या. यावेळी तमाम शहर व तालुकावासियांच्या मानसिकतेचा व शहीद स्मारक अंत्यविधी झालेल्या जागेवर बांधण्यात यावे या मागणीचा नगर परिषदेच्या आर्थिक हितासाठी विचार केला नाही. शहरातील हुतात्मा स्मारकाची अवस्था, तेथील वातावरण, विशेष रात्रीचे वातावरण याबाबत तालुक्यातील सर्व नागरिकांना चांगलीच कल्पना आहे. ते वेगळे सांगणे नको. आधीच शहीद स्मारकाची वारंवार दुरावस्था झाली असताना अतिरिक्त भार म्हणून तेथे शहीद स्मारक बनवून त्याचा भार व्यवस्थापन व पावित्र्य अबाधित ठेवण्याचे मोठ्या जबाबदारीचे काम नगर परिषद करू शकेल का, हाही मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. त्यामुळे नगर परिषदेविरोधात नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. पालकमंत्र्यांनी याबाबत योग्य निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले.
माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून त्या परिवाराच्या कुटुंबियाचं पालनपोषण करण्यासाठी त्यांच्या आमच्या वीर पत्नी जी आहे त्यांची शैक्षणिक पात्रता तपासून त्यांची इच्छा असेल त्यांना आम्ही नोकरीत सामावून घेण्यास आणि त्यांच्या कुटुंबियांचा निर्वाह हा योग्य रीतीने चालावा यासाठी हा विशेष निर्णय सरकारने घेतला आहे. त्यानिमित्ताने त्या दोन्ही कुटुंबांना आपण हे कळवलेलं आहे. आता हे दुःखाचे दिवस आहे. तेरवी वगैरे झाल्यावर या पद्धतीचे सर्व डॉक्युमेंट्स आमचे ॲडिशनल कलेक्टर दुबेजी पाठवतील, त्यानंतर ही कार्यवाही आपण करू.
पुलवामाच्या घटनेमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील दोन सैनिक शहीद झाले. एक संजय राजपूत आणि दुसरे नितीन राठोड. मलकापूर येथील रहिवासी संजय राजपूत आणि चोरपांगरा येथील रहिवासी नितीन राठोड या दोघांनाही या ठिकाणी वीरमरण प्राप्त झालं. बुलढाणा जिल्ह्याच्या दृष्टिकोनानं आमचे सैनिक या ठिकाणी शहीद झाले. या देशामध्ये सुरक्षिततेसाठी आम्ही सर्व सुरक्षित राहू म्हणून त्यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत त्यांनी या ठिकाणी संघर्ष केला. त्यांनी केलेले संघर्ष, त्यांनी सांडलेले हे रक्त, त्याचा निश्चित बदला घेतला पाहिजे अशी भावना आमची सर्वांची आहे. माननीय पंतप्रधानांनी या ठिकाणी माझं आवाहन राहणार आहे की या ठिकाणी ही बलिदान व्यर्थ जाणार नाही या दृष्टिकोनातून ही सरकारने प्रयत्न केले पाहिजे. त्यांच्यासाठी या ठिकाणी स्मारकाची उभारणी करण्यासाठी सर्वजण आम्ही प्रयत्न करणार आहोत. उचित असं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे आणि ते कमी कालावधीमध्ये उभं राहिलं पाहिजे, यासाठी आम्ही सारे प्रयत्न करू. त्यांच्या परिवारामध्ये, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सारे सहभागी आहोत.
तर चैनसुख संचेती यांनी आपण स्वतः स्मारक त्याच ठिकाणी होण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन कुटुंबियांना दिले आहे. Vijaykumar Verma, 7 Star News, Malkapur.